महापालिकेच्या ई-बस सेवेला नव्या वर्षात सुरुवात होईल. त्यासाठीच्या चार्जिंग स्टेशन व बस आगारासाठीच्या कामास 14 कोटींचे कार्यारंभ आदेश देण्यात आले. यासाठी 4 एकर जागा महापालिकेच्या ताब्यात आहे. या जागेतील वहिवाटीवरून न्यायालयातील सुनावणी गुरुवारी आहे. यात महापालिकेने वहिवाटदारांच्या ताब्यातील जागेशिवाय उर्वरित जागेत काम सुरू करण्यात येणार असल्याची भूमिका न्यायालयात घेतली जाणार असल्याने या योजनेच्या अंमलबजावणीतील अडथळा दूर होण्याची अपेक्षा आहे. नोव्हेंबर 2023मध्ये राज्यातील 15 शहरांसाठी केंद्र सरकारने ही योजना मंजूर केली आहे. त्यात सांगलीचा समावेश आहे. देशभरातील शहरांसाठी 3162 बसेस मंजूर असून महाराष्ट्राचा वाटा तब्बल 1290 इतका आहे. गेल्या वर्षभरात याबाबत राज्यातील कोणत्याच महापालिकेकडून अपेक्षित गतीने काम झालेलं नाही. सोलापूर वगळता अन्यत्र ही योजना अद्याप विविध टप्प्यांवर रेंगाळली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेने 50 ई-बस खरेदीचा प्रस्ताव दिला. त्याला मान्यता मिळून पायाभूत सुविधा निर्मितीसाठी 3 कोटींचे अनुदान प्राप्त झाले. पहिल्या टप्प्यात मिरजेत बस आगार आणि मध्यवर्ती चार्जिंग स्टेशनचं काम होणार आहे. गेल्या महिन्यात त्याचा कार्यारंभ आदेश देण्यात आले. ठेकेदार मोहन कुंभार यांच्याकडे RCC work तर सना इलेक्ट्रॉनिक्स यांच्याकडे चार्जिंग स्टेशन उभारणीचं काम देण्यात आलं. मिरज वैद्यकीय महाविद्यालयाजवळील महापालिकेच्या जागेत चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहे. यापैकी काही जागेत सातवेकर कुटुंबांची वहिवाट आहे. त्यांचं अतिक्रमण काढावं यासाठी महापालिकेने नोटीस देताच त्यावरून वहिवाटदारांनी न्यायालयात धाव घेतली आहे. त्यावर उद्या सुनावणी आहे. इथल्या 27 एकर जागेचा निवाडा याआधीच महापालिकेच्या बाजूने न्यायालयात झाला. यातील 5 एकर जागा महापालिकेच्या ताब्यात आहे. त्याबाबत कोणताच प्रवाद नाही. मात्र वहिवाटीच्या जागेवरून वाद उद्भवल्यानंतर तूर्त कामाला ब्रेक लागला. महापालिकेने तूर्त वहिवाटीखाली जागेविषयी कोणताही निर्णय घ्यायचा नाही अशी भूमिका घेत कामावरील स्थगिती उठवावी अशी न्यायालयात भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता न्यायालयातून संमती मिळेल असा विश्वास प्रशासनाला आहे. वहिवाटीखाली जागेतील अतिक्रमण हटवण्याबाबत न्यायालयाचा निर्णय जो काही होईल तो मान्य असेल. महापालिकेच्या ताब्यातील जमीन चार्जिंग स्टेशनसाठी पुरेशी आहे. या कामास निधीही प्राप्त झाला आहे. त्यामुळे हे काम गतीने पूर्ण होईल. 50 बस गाड्यांच्या प्रस्तावालाही मंजुरी मिळाली आहे. शहरांतर्गत थांबे ST प्रशासनाशी चर्चा करून निश्चित करण्यात आले. त्यासाठी महापालिका व लोकसहभागातून शेड उभारण्यात येतील. येत्या काही महिन्यात ही सर्व कामं मार्गी लागतील. त्यानंतर ई-बस सेवा सुरू होईल.